अल्पावधीत सर्वसामान्यांचा आवाज ठरलेली सर्वांची आवडती वृत्तवाहिनी star twenty four fast news या वृत्तवाहिनीच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्ताने जळगाव नेऊर येथील महालक्ष्मी पैठणीचे संचालक तसेच वीरभद्र शेतकरी विकास सहकारी संस्थेचे व्हाईस चेअरमन दत्तात्रय भिमराव रेंढे यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. महालक्ष्मी पैठणीचे संचालक, वीरभद्र शेतकरी विकास सहकारी संस्थेचे व्हाईस चेअरमन दत्तात्रय भिमराव रेंढे यांच्या वतीने star twenty four fast news या वृत्तवाहिनीचा द्वितीय वर्धापन दिन गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या मनपूर्वक शुभेच्छा.